Bye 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 bye, tata.
चांगलं राहावा.
आई, तू पण चालायला जात जा जरा, चालायला जात जावा सगळे. सोना, बंटा, बंटा चांगली झाली की थोडस सगळे टेरेसवर चालत जावा की इथं अर्धा तास.
पहाटेचे 5 वाजून 10 मिनिटं होत आहेत. 4 वाजता आम्ही सगळे उठलोय आणि फक्त ब्रश करून कपडे चेंज करून आता पुण्यासाठी निघालोय. तर एक दिवसाची ही छोटीशी गावची ट्रीप आहे, पण तरीसुद्धा आईनं सांगितलंय की जाता जाता लक्ष्मीला नमस्कार करूनच जा. थोडीशी वाटवाकडी करून मी आतमध्ये आली आहे, कारण नुकतीच या देवीची यात्रा झाली आणि त्याला मी येऊ शकले नाही. बघा, पहाटे पहाटे देवीचं दर्शन घेऊन खरंच मला खूप भारी वाटलं, खूपच छान वाटलं, प्रसन्न वाटलं. तेव्हाच ठरवलं की जाता जाता पुन्हा तासगावमध्ये गणेशाचंही दर्शन करून जायचं. तर चला, पुण्यासाठी निघाली आहे मी. बंटीला सोडण्यासाठी आले होते आणि तुम्हाला माहितीच आहे, अपडेटचा व्लॉग मी शेअर केलाच आहे.
गणपती बाप्पा मोरया.
इथे मात्र गाडीतून उतरून आतमध्ये न जाता गाडीतूनच दर्शन करण्यात आलंय. लवकर पोहोचायचंही आहे घरी. शुक्रवारी रात्री 10:30 ते 10:45च्या दरम्यान मी माहेरी पोहोचले. शनिवारचा दिवसमध्ये रविवारी पहाटे 5 वाजता घर सोडले आणि तुम्हाला माहितीच आहे, माहेरवरून निघताना आपला पाय निघत नाही ना. आणि मी ना तशीही खूप अळमडळम करत असते. आहोंनी जर का मला सकाळी 10चं टायमिंग दिलेलं असेल ना, तर मी निघायला घरातून 3 वाजवते दुपारचे.
गावावरून येताना पहिल्यांदा अशा पद्धतीने आलोय आम्ही की पहाटे बरोबर 5:15 वाजता गावच्या लक्ष्मी मंदिरात होतो आणि 9:15 झालेत, एक्झॅक्ट 9:15 झालेत आणि आम्ही पोहोचलोय वाकडला.
वाकडला यासाठी थांबलो होतो कारण तिथे मिळणारे इंदोरी पोहे आम्हा सर्वांनाच खूप आवडतात. मग म्हटलं आता ऑलरेडी 10 वाजत आले, म्हणजे 9:30 9:45 झाले होते, तर घरी जाऊन कधी ब्रेकफास्ट बनवणार ना, म्हणून मग इंदोरी पोहे घेऊन आलो आहे आम्ही. आता मस्त तिघं मिळून बसून पहिल्यांदा ब्रेकफास्ट करणार आणि मग नंतर आंघोळी वगैरे करणार. आणि हे बघा, आईनं असं हे घरच्या म्हशीचं दूध दिलं आहे, 2 बॉटल भरून हे असं दूध दिलं आहे आणि आहोनी त्यातली एक बाटली काढून गरम करायलासुद्धा ठेवून दिली आहे. किती गडबड ना, आल्या आल्या पटापट कामाला लागले. ड्राईव्हसुद्धा त्यांनीच केले. आम्ही दोघं मस्त आरामात झोपून आलो आहे आणि आल्यानंतर हा चकाचक असा हा किचन ओटा बघून कोणत्या गोष्टीचा आपल्याला आनंद मिळेल सांगता येत नाही, तर तोच बघून मला आनंद झाला आहे. म्हणून त्याला मी पुन्हा निरखून बघत होते की बरं झालं आपण जाताना हा खूप स्वच्छ टकाटक ठेवून गेलेलो होतो, की आल्या आल्या मग असं प्रसन्न किचन बघून बरं वाटतं.
काल शेअर केलेल्या व्लॉगमध्ये मी सांगितलं आहे की प्रितिशनी बाकलीवालला JEEसाठी ॲडमिशन घेतलं आहे. तर सुरुवातीला त्याला विझार्ड बॅचला ॲडमिशन मिळालेलं आहे, पण आता पुन्हा एक टेस्ट होणार आहे आज दुपारी 3 वाजता 300 मार्क्सची. आणि या अगोदर एक टेस्ट झालेली आहे, ती त्याने ऑफलाईन दिली होती आणि आत्ताची ऑनलाईन दिली ती याच कारणामुळे, कारण आम्ही अचानक गावी गेलो. तर या दोन्ही टेस्टच्या मार्क्सवरती ठरणार आहे की कोणती बॅच मिळणार प्रितिशला.
दोन्ही असलं आईने इतक्या प्रेमानं दूध दिले, पण बहुतेक ते पनीर बनण्याच्या <laughs> काय झालं असेल असं?
हा. काय नाही.
मग आता
आता काय आपलं दूध तापवायचं.
ओके, हे शिल्लक आहे आपल्याकडे, भरपूर शिल्लक आहे I think so.
हम्म.
हे आता 2 लिटर एकत्र केलंय का?
हम्म.
झालंय पनीर रेडी त्याचं.
उकळायला पाहिजे जरा.
वाया नाही घालवायचं, आपण मस्त याचं पनीर बनवू.
वाया कसं घालायचं?
बढिया. तसंही मी पनीर बनवणारच होते.
आता तुम्हाला वाटत असेल ना की आहोना किचनमध्ये कामाला लावून ही कुठे गायब झाली होती, तर मी तोच अपडेटचा व्हिडिओ बनवायला गेले होते, जो मी शेअर केला होता की व्हिडिओ का येत नव्हते, माझे व्लॉग का बंद झाले होते. आणि त्याच वेळेमध्ये आहोनी इकडे दूध गरम करायला ठेवलं होतं, तर ते सारं दूध नासलं. तर पुढे मी दाखवतेच तुम्हाला की किती छान त्याचं पनीरही बनलं आहे. वाया काहीच जाऊ द्यायचं नाही. पूर्वी मला माहितीच नव्हतं की नासलेल्या दुधापासून पनीर बनवतात. वेड्यासारखं मी जेव्हा संसाराची सुरुवात होती ना, तेव्हा जेवढं दूध नासायचं तेवढं मी फेकून द्यायची. मला खरंच काही आयडिया नव्हती की इतकं छान पनीर बनतं दुधापासून. तर हळूहळू आपण साऱ्या गोष्टी शिकत जातो. प्रितिशला चिकन खायचं आहे आणि मी किती शॉर्टकटमध्ये आज चिकन बनवते पाहिलं तुम्ही. तर शेंगदाणा तेल, प्युअर शेंगदाणा तेलात बनवलेलं हे चिकन, थोडेसे ड्राय मसाले टाकले, म्हणजेच खडा मसाला टाकला आणि त्यानंतर चिकन, खूप सारे पुन्हा पावडर मसाले आणि टोमॅटोची पेस्ट, लसूण आणि अद्रक टाकून केलेली. हे सारं शिजू दिलं अंगच्या पाण्यामध्ये आणि आता वरून नंतर दही ॲड करते. म्हणजे हे बिना पाण्याचं चिकन आहे जे अतिशय टेस्टी झालं होतं, ढाबा स्टाईल.
तर असं हे एकंदरीत सुरू आहे. 2:30 वाजता जेवणार आहे प्रितीश आणि 3 वाजता टेस्ट देणार आहे. आणि आजची टेस्ट इतकी इम्पॉर्टंट आहे की यावरती त्यांच्या बॅचेस ठरणार आहेत. खरं तर ऑफलाईनच जायला हवं होतं, पण आम्हाला माहिती नव्हतं की इतक्या लवकर आम्ही पोहोचू की नाही पोहोचू, म्हणून ही प्रितीशनं सारा उद्योग करून ऑनलाईन करून ठेवलं होतं त्याचं त्याने. तर मुलं सुद्धा परिस्थितीप्रमाणे मॅच्युअर बनतात, रिस्पॉन्सिबिलिटी घ्यायला लागतात. हेही एक नवीनच कळालं आम्हाला आता की त्याने 3 जणांना कॉल केला, काही एक फॉर्म भरला की मला ऑनलाईन करून हवा आहे, मेडिकल इमर्जन्सी आहे, हे त्याचं त्यानं सगळं केलं, आमच्यापर्यंत काहीच येऊ नाही दिलं. तर वेटेज मात्र ऑफलाईन आणि ऑनलाईनला वेगळं असतं असं आत्ताच कळालं त्याच्याकडून. तर बघूया काय होतंय.
हे असंही बनलेलं चिकन अगदीच टेस्टी लागत होतं, खाऊ शकलो असतो आम्ही, पण यामध्ये थोडीशी करी हवी होती राईससोबत वगैरे खायला, म्हणून पुन्हा पाणी उकळवून यामध्ये ॲड करते आहे. तर अगदी झटकीपट बनणारं हे चिकन आवडलं मला, कारण वेळही खूप कमी होता आज आणि खाल्ल्यानंतर एक 10-15 मिनटाचा तरी गॅप हवा ना टेस्टला बसण्यापूर्वी. तर चला मी सांगते तुम्हाला टेस्टचा रिझल्ट आता ऑलरेडी आलेला आहे. 300 मार्कांची टेस्ट होती, तर प्रितिशला 300 आउट ऑफ 300 मिळालेले आहेत. हो, आजच्या टेस्टमध्ये त्याला पैकीच्या पैकी मार्क्स पडले आणि त्याला ते पाडायचेच होते, कारण या अगोदर झालेली जी टेस्ट आहे ना ती थोडीशी अवघड गेली होती त्याला. तर हे बघा, दोघं वेगवेगळ्या ठिकाणी खायला बसलेत, कारण याला टेन्शन आहे 10-15 मिनटात टेस्ट सुरू होणार होती म्हणून. आणि आहो मस्त अगदी रिलॅक्स करतायत, कारण ड्रायव्हिंग करून कंटाळून आलेत, न्यूज बघतायत. आम्ही दोघं मिळून आता एक मूवीही बघणार आहोत, असा आमचा प्लॅन आहे, कारण प्रितीश 3 तास पुन्हा टेस्टमध्ये बिझी राहणार आहे.
3ला 5 मिनटं कमी आहे. जेवण झालं जस्ट. मिसेस अंडर कव्हर लावलाय, काय तर पाहायचंय. काम तर इतकं पेंडिंग आहे की गावचं जे काही दूध घेऊन आलं होतं ते दूध खराब झालंय.
आखरी दूध होतं हे आणि AC फुल गाडीत चालू असतो आणि तरीसुद्धा दूध खराब झालं. पण खराब झालं त्यावेळेला ते पूर्णपणे असं पनीर त्याच्यातून वेगळं झालेलं नव्हतं, म्हणून मी थोडंसं विनेगर ॲड केलं. लिंबूपेक्षा विनेगरनी पटकन दूध वेगळं होतं, म्हणजेच पनीर वेगळं होतं त्यापासून. आणि मिसेस अंडरकव्हरमधला हा सीन मला असं वाटतं प्रत्येकीला माहिती असेल, ज्यामध्ये हाऊसवाईफबद्दल खूप छान वर्णन केलेलं आहे. ऐका हां.
रडायला लागली ती.
एक दिन अगर ये हाउसवाइफ छुट्टी ले लेना सर, तो सब कुछ रुक जाएगा। <laughs> रुक क्या जाएगा, सब कुछ पिघल जाएगा।
किती सही.
वो एक औरत है, लेकिन उसके 10 हाथ होते हैं। एक हाउसवाइफ अपने आप में दुर्गा होती है सर, दुर्गा।
5:45 होत आहेत. लवकर झाली प्रीती तुझी टेस्ट?
हा.
लवकर झाली?
होय.
कशी होती?
चांगली होती.
केम अवघड गेलं?
जरासं.
थोडंसं.
हां.
रिझल्ट कधी कळेल आपल्याला?
10 वाजता.
आज रात्री? हां. मग मागे जी टेस्ट झाली ती टेस्ट आणि ही टेस्ट ह्याचं कंबाईन येणार का?
हो.
कंबाईन येणार?
कंबाईन नाही.
हां.
ह्याच टेस्टचं येणार 300 पैकी तर.
नाही नाही नाही, मला काय म्हणायचंय म्हणजे आज आपल्याला आपली बॅच कळेल का?
नाही, थोड्या दिवसात.
आज लगेच नाही कळणार?
4-5 दिवसात, 2-3 दिवसात येईल मेल त्यांचा.
ओके ओके ओके, चला मी थोडीफार माहिती देते प्रितिश एक्झॅक्टली काय काय करणार आहे ते.
पाऊस पडून गेल्यानंतर वातावरण किती सुंदर झालंय.
बाकलीवालच्या ज्या काही टॉपच्या बॅचेस आहेत ना, तर त्यापैकी विझार्ड बॅचला प्रितीशला ॲडमिशन मिळालेलं आहे. वाव बॅचला नाही मिळालं, कारण पहिली टेस्ट त्याला थोडीशी टफ गेली होती. पण त्याचा टार्गेट आहे की येणाऱ्या 3 महिन्यात पुन्हा बॅचेस शफल होतील ना, तेव्हा तो नक्कीच वाव बॅचमध्ये जाईल. म्हणजेच विझार्ड ऑफ विझार्ड, सगळ्यात मधली टॉपची बॅच. तर मुलं स्वतः जेव्हा अभ्यासाला लागतात ना, तेव्हा ती काही करू शकतात, हे मी सध्या पाहतीये. तो लागला आहे अभ्यासाला आणि मला ना त्याला सपोर्ट करून 2 वर्ष हे रुटीन त्याचं मेंटेन ठेवायचं आहे. 10th खूपच इझी होती, पण आता जेई तशी नाही. आता खूप अभ्यास करावा लागणार आहे, खूप.
आहोंचं काय चाललंय पाहूया. काय काय वाटतंय तुम्हाला?
सापडेल की का नाही सापडणार?
तर एक रिसीट शोधतायत आहो. मीच आठवण करून दिली आत्ता थोड्या वेळापूर्वी की प्रीतीचं जेव्हा नर्सरीमध्ये ॲडमिशन झालं होतं तेव्हा 10,000 डिपॉझिट घेतलं होतं. 10च घेतलं होतं का?
होय.
तर त्याची रिसिप्ट हवी आहे आणि रिसिप्ट नसेल तर ते 10,000 परत मिळणार नाहीत. का वेगळं काही सोल्युशन असतं? आणि आहोंना खात्री आहे की ते रिसिप्ट आहे. आहो कॅल्क्युलेट करतायत की कोणत्या साली प्रितीश नर्सरीला होता. बघा, I think so 2012 ना?
हम्म.
हां, सापडली वाटतं त्यांना रिसीट. कारण कसं आहे, माझी मैत्रीण हर्षा ती काय म्हणतीये की तुझ्याकडे जर का रिसिप्ट असेल ना तरच तुला 10,000 रुपये मिळणार, रिसिप्ट नसेल तर त्यांना मिळणार नाही. कारण त्यावेळेला 2012ला जीपे वगैरे केलेल्याचं प्रूफ किंवा बँक ट्रान्सफर केलेलं नव्हतं. तर I think cash, मी आहो म्हणतायत की आहोंच्या लक्षात आहे की तू कॅश नेऊन भरली होतीस, तर तुझी जबाबदारी आहे रिसिप्ट ठेवणं. पण आमच्या दोघांमध्ये डॉक्युमेंटेशनमध्ये आहो अगदी परफेक्ट आहेत. मी अजिबात काहीही व्यवस्थित ठेवत नाही. माझे एज्युकेशनल डॉक्युमेंटसुद्धा आहोच ठेवतात व्यवस्थित. तर एक म्हणजे कसं असतं, साध्या छोट्या छोट्या खरेदी केलेल्या असतात ना, त्याच्यासुद्धा पावत्या इतक्या दिवस पडलेल्या असतात लोळत. मला ना पटकन फेकून द्यायची सवय, कोणतीही गोष्ट फाडायची आणि टाकून द्यायची. म्हणजे मी असं फ्युचर लॉंग टर्मचा विचारच नाही करत की हा बाबा इन केस ही उपयोगाला येऊ शकते. <laughs> असं बऱ्याच वेळा माझ्याकडून लोचा झाला आहे. तर आहोंना असं वाटत होतं की 1% फक्त खात्री, चान्स 1% त्यांना हे होतं की शंका होती की हिच्याकडून मे बी ती घाळ झालेली असू शकते. पण 99.99, सॉरी 99% त्यांना खात्री होती की त्यांनी ती ठेवली आहे. तर I think so सापडतीये बहुतेक आहोंच्या चेहऱ्यावरून असं वाटतंय.
हे चलनची रिसिप्ट आहे. 19 जानेवारी 2012ला भरला होता.
आहे, सापडले?
कितीला ऍडमिशन झालं प्रीतीचं? 9.
10, 11 आणि 12, 3 वर्षानंतर.
हा, नर्सरीला.
नर्सरीच जे काही लिहिले ना नर्सरी.
3.5 वर्षानंतर नर्सरीला जातो ना. मिळाली म्हणजे तीच 10,000 भरलेल्याची.
हो, मिळाली. 10,000 नाही काय, 10,000 वेगळे, 10,000 कुठले भरलेच नाहीत ना.
बघू. ऍडमिशन फीज म्हटले त्यांनी.
मग तेच आहे डिपॉझिट.
डिपॉझिट दाखवलं होतं.
हा.
हा, क्लास नर्सरी. पण मग नंतरची माझंच अक्षर आहे, मीच भरले, तुमचा अंदाज बरोबर आहे.
नर्सरीला ऍडमिशन.
होय, मला काय म्हणा.
हे बघ, सुरुवातीला 10,000च भरले होते, आलं का लक्षात तुझ्या?
नाही ना, मग नंतर फी भरली का बाकीची?
हम्म.
हा, मग बाकीची फी कशी भरलेली?
हे डिपॉझिट म्हणून असं लिहित नाहीत ते.
Okay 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 okay.
बाकीचे चलनानच भरलेली आहे ना.
ते पण चलनच आहे ना.
10,000 मिळणार याची खुशी काही वेगळीच. बघा, 2012 साली भरलेले 10,000 मला वाटलं नव्हतं की खरंच परत मिळतील म्हणून, तर ते आता परत मिळणार आहेत. आता ही पावती आम्ही लगेच उद्या स्कूलमध्ये जमा करणार आहोत. बरं, मला ना तुम्हाला एक सांगायचं आहे. प्रितीश जेव्हा नर्सरीला त्याने ॲडमिशन घेतलं तेव्हा त्याला 30,000 रुपये फी होती. तर 10thपर्यंत त्याला प्रत्येक वर्षी 30,000 फी होती. म्हणजे खूप कमी फीमध्ये प्रितीश माझा नर्सरी टू 10thपर्यंत आलेला आहे. इतर मुलांच्यासारखी खूप सारी मोठी फी भरलेली आम्ही नाही. तर हा एक बेनिफिट आहे आमच्या स्कूलचा की आम्ही नर्सरीला लकी ड्रॉमध्ये तिथे गेलो आणि डायरेक्ट 10th तीही चांगल्या मार्क्सनी करूनच बाहेर पडलो. Thanks to Sterling आणि स्टर्लिंगच्या साऱ्या टीचर्स लोकांना. चला, पनीर जे काही मी बनवून ठेवलेलं आहे त्याला आता बांधायची वेळ आली आहे. आणि आहोंचं म्हणणं असतं की तू व्यवस्थित नाहीच बांधत, मी मदत करतो तुला. मदत काय, मीच करतो हे सगळं, तू बाजूला हो. तर त्यांनी ना ऑलरेडी विचार करून ठेवला आहे की आजचं हे पनीर कशा पद्धतीनं बांधायचं, कारण ते 2 लिटरचं होतं आणि त्यांचं म्हणणं आहे की ह्या छोट्या डब्यात पण आपण हे 2 लिटरचं पनीर ॲडजस्ट करू शकतो, थांब मी दाखवतो तुला. तर बघा, पुरशी जोर लावून लावून यामधलं पाणी काढलं जाते, अजिबात एक थेंबही त्यामध्ये राहता कामा नये. आणि हा जो कॉटनचा कपडा आहे आईने मला दिलेला गावावरून, या कपड्यामध्ये बांधून जो छोटा पनीरचा डब्बा आहे पनीर मेकर, त्यामध्ये ते लावतायत आणि याच्यावरती पुन्हा आता खूप सारा जोर ठेवणार, म्हणजेच वेट ठेवणार आहेत, जेणेकरून अजिबात पाणी राहिलं नाही पाहिजे. आणि खरंच पनीर हे खूपच भारी बनलं, पण मी दुसऱ्या दिवशी शूट करायला राहून गेलं. पुन्हा भाजी वगैरे बनवताना मी नक्की शेअर करते तुम्हाला की हे कसं बनलं पनीर. आरामात आपण 15 दिवस फ्रीजरला ठेवून हे पनीर वापरू शकतो. आणि घरीच बनवलेलं पनीर खायचं बरं का, मी तुम्हाला सांगते, बाहेरून विकत आणून पनीर खायचं नाही. तर अशा पद्धतीनं थोडेसे एफर्ट्स घ्यायचे, दूध फाडायचं आणि घरीच पनीर बनवायचं. हे बघा, ही अशी काहीशी आहोनी आयडिया केलेली आहे. चला, याच पॉझिटिव्ह नोटवरती आजचा हा व्हिडिओ मी इकडंच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. बाय.